सोलापूर शहरात मागील काही दिवसांमध्ये चेन स्नॅचिंगचे प्रकार घडले होते. त्याच अनुषंगाने फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे यांच्या पथकाने या घटनेचा तांत्रिक तपास व गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे सदर चोरीच्या घटना ह्या बीड जिल्ह्यातील टोळीने केल्याचे निष्पन्न झाले. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने 5 आरोपींपैकी 3 आरोपींना मोठ्या शिताफीने सापळा रचून पकडण्यात आले. पकडण्यात आलेल्या आरोपींमध्ये राहुल राजाराम गायकवाड, प्रकाश गंगाधर धोत्रे, अंबादास उर्फ अशोक अमोल गायकवाड राहणार बीड असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. त्यांच्याकडून 7.5 तोळे सोन्याचे दागिने, गुन्ह्यात वापरण्यात आलेली दुचाकी व 3 मोबाईल, एकूण 5,96,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
मागील महिन्याभरात सोलापूर कमिशनरेटमध्ये साधारण 5 चेन स्नॅचिंग झालेल्या होत्या. यामध्ये प्रामुख्याने 2 फौजदार चावडी पोलीस स्टेशन, एक जेल रोड, एक सदर बाजार आणि एक विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे झालेली होती. या सगळ्या एकाच गँगनी केल्या असल्याचे तपासामध्ये लिंक्स जुळल्या गेल्या आणि फौजदार चावडीच्या गुन्हे शोध पथकाने याचा शोध घेत असताना यामध्ये एक बीडची टोळी असल्याचं निष्पन्न झालं आणि यांना शिताफीने या टीमने अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून पाचही गुन्ह्यातला एकूण 5,96,000चा मुद्देमाल, चेन स्नॅचिंगमधला मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.